गेल का काय पंधरा मिनिट नक्कीच पंधरा मिनिटाचा भान ठेवून बारीला सुरुवात करतो मित्रांनो पुन्हा एकदा माझ्या दुसऱ्या भेटाचा शाहीजी मनाचा आणि मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय पहिली ताकद तुझी गेली तू जर जोर करतो ना जोर तर माझ्या नाचावर मोर ए तुझं काम नाही ते शक्यतुरा कारण पहिला आधी माजरासारखं डोळे झाकून दूध पितो आणि नंतर बघतो उशारा करायला ते माझ्याकडे चालत नाही बो मी सोडला तर पहिले बारी बसून सोलतो अशी माझी जात आहे हे लोकांना ठाऊक आहे ठाऊक आहे की नाही म्हणून तुझ्यासारखे लाल करणारे भरपूर गेलेले परवाच सांगितलंय की ज्यांची ज्यांची पिवळी केली ना तिथे हातात बसलेली कार्यक्रम करतायत विचारून बघा <सकति>

ले ले की बारी दारू संपली तुम्ही तयारी द्या बुवा या माझी तयारी दाखवतो कारण आजच्या बारीची पार्वती आणि शंकर मी परत गुवा म्हणून गेले बुवा थोडस घ्या मी दिलंय कुठं तुझ्या हातात राजेश गुवा दिलाय का सांगा हो देतो थोड अजून म्हणतो की पेपर सोडवायची तुला गरज आहे बोवा तुझ्यासारखे लोंग केलास म्हणजे तू शाहीर नाही सप्तसुरांचा वाचश आहेस मी तुला मानत नाही काय तुझ्याकडे सांग मी प्रथम बारीत जी गाणी गायली त्यांच्या कटिंग देणार हे बुवा अरे मला सांगतात मागच्या बारीत म्हणून गेले की बुवा गाण्याची कटिंग द्यायची नसते आज काय तुझी वाचा गेली ए बुवा असं सांग ना माझी पात्रता नाही म्हणून ते आणि माझ्या प्रश्नपदाला तोड दिलेल्या गोवाने म्हटलेला आहे इथं आला सर गोवा पुढे उरे येतील घालून पाहिजे शुभमदादा वाजवते दु। ते त्यांना म्हणतात आमच्या सुद्धा मित्र आहेत ते वेळ घालवले नाही तुला वेळ तुमचा मिळालीच आहे त्याच्यात काही ती घालायची तुमची नाही घातली म्हणून काय म्हणायचं बघा अरे शशिंग तुझा

म्हण बुवा बघ आता पुढे कार्यक्रम माझे अरे तुमच्या हुशार्या हे बुवा तुझ्या हुशार्या दाऊ नको साऱ्या घशाचे माझ्याशी दोन हात करताना बुवा तुला आईचं दूध अजून आठवत अरे तुझ्या हुशार्या तुझ्याच साऱ्या कशाचे घालीन अरे धरून नेम करीन गेम जगाने व मारीन धरून नेम करीन गेम गाडी मारीन अरे शेखला चौघात बुवा तुला माझा खुत राहायला लागल अरे होिशूर माझ्यापासून भागल आणि म्हणतात मर्द गड अरे तुला माझा का म्हणून काय म्हणायचं बघा हुशारी चालायची नाही गे बुवा, विशेष शास्त्रांनी तर माझ्या मजा जास्त असतात <laughs> सोडून दिले ते

बोलले की नाही तुझी हुशारी चालायची नाही ग का फिरते समाजाशी पाहि ग अशी दिसते सकोत्री झाली समोत्री बोचत ठेपून नाही अशी

सोर मुर गीचा वृक्षी पुन गाई शाहिरांसाठी वैदवी गौरी याच गडू गडू अक्षरश रुपयाचं पारदोशी कृष्ण सख्याची माझली प्रेमरंगी हो हो, हो हा हा हा।

उठत नाही शिवलिंग रावांनी दिलं आता तरी उठत नाही तर बुवा काय करायचं ते सांगतो बघा अरे गोवा असं काहीतरी व्हायचालच होतं सत्य सुरांची वादशा विषय गोवा शास्त्रादरांनी देतोय लक्ष सुध्या तुझ्या का बघील काय दिला हा तुधी तुझ्या माझा रे तुला घरे घरे वाटते का i yeah,